आपले चॅनल आपला आवाज, कोकण चोवीस तास.
जून दोन हजार वीस मध्ये अचानक आलेल्या चक्रीवादळात एक परदेशी भले मोठे जहाज भरकटत रत्नागिरी येथील जाकीमिऱ्या भाटीमिऱ्या किनाऱ्यावर अडकून पडले होते. पाच वर्षांपासून शासकीय कार्यप्रणालीमध्ये हे बसरा नामक जहाज जाग्यावरच अडकून पडले होते आणि दोन दिवसांपूर्वी अखेर या जहाजाचे दोन तुकडे झाले असल्याचे समोर आलं आहे. तब्बल पाच वर्ष जाकीमिरा येथील खडकामध्ये हे जहाज अडकून पडलं होतं. केंद्र आणि राज्य सरकारच्या शासकीय कामकाजातील उदासीनतेमुळे ह्या जहाजचे दोन तुकडे झाले. निसर्ग चक्रीवादळाच्या तडाख्यात सापडल्यामुळे हे जहाज तीन जून दोन हजार वीस रोजी भरकटत रत्नागिरीजवळच्या मिऱ्या किनाऱ्यावर दगडात अडकलेले होते. जवळपास पस्तीस कोटी रुपये इतकी त्याची किंमत होती आणि पस्तीस कोटी रुपये पाण्यात गेले असल्याचं बोललं जात आहे. गेली पाच वर्ष खाऱ्या पाण्याचा सततचा मारा आणि दुसरीकडे देखभाल दुरुस्ती नाही, यामुळे जहाज सडले. अनेक तरुणांनी रील्स बनवल्यामुळे जहाज सर्वदूर प्रसिद्ध झाले होते. त्यामुळे या ठिकाणी नवीन पर्यटन स्थळ तयार झाले होते. दरम्यान एक जून ते एकतीस जुलैपर्यंत शासन निर्णयानुसार मासेमारी बंद राहणार असल्याने शेकडो मच्छीमार मौका मिरकरवाडा बंदरात सुरक्षित ठिकाणी ठेवण्यात आले असल्याचं दिसून आलं आहे.
ते आता पाच सहा पेपरमध्ये हा बरोबर आहे. पाच सहा पुस्तकं कशी काय एवढ्या एका ठिकाणी?
काय फायदा आहे?
चल ग.
चल लावडू. हे सगळ्या करून एकच देणार आहे फोटो.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.